शिरोडा येथील श्रीदेवी माऊली पंचायतन देवस्थान सहस्रचंडी अनुष्ठान सोहळ्याला मंगळवार चार मार्चपासून देवतांना आवाहन आणि गणेश पूजन करून चैतन्यमय वातावरणात सुरुवात झाली. तब्बल सोळा वर्षांनंतर शिरोडा गावात श्रीदेवी माऊली पंचायतन देवस्थान चार ते बारा मार्च या कालावधीत भव्य दिव्य अशा स्वरूपात धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी सजलेला सहस्रचंडी अनुष्ठान सोहळा साजरा होतोय. सोहळ्याच्या पूर्वसंध्येला तीन मार्चला सायंकाळी भव्य मिरवणुकीनं गणपती मूर्तीचं आगमन झालं. यानंतर ब्राह्मणांच्या उपस्थितीत सहस्रचंडी अनुष्ठान सोहळ्याला प्रारंभ करण्यात आला. उत्सवानिमित्त गावात सर्वत्र धार्मिक वातावरण पाहायला मिळत आहे. तसेच श्रीदेवी माऊली मंदिराला आकर्षक फुलांची सजावट, आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. श्रीदेवी माऊली देवस्थान शिरोडाच्या प्रमुख पाच मानकरी रवींद्र परब, विजय गावडे, सतीश परब, सदानंद हाडकी, अनंत नाबर यांच्या हस्ते सकाळी देवतांना नारळ ठेवणं, देवता प्रार्थना, गणपती पूजन, पुण्याह वाचन, संभार पूजन, ब्राह्मण पूजन, संभारदान, गणपती पूजन, पुण्याहवचन, मातृका पूजन, नांदी श्राद्ध, आचारधादी वरण, श्रीदेवी माऊली महापूजन, प्राकारशुद्धी, परिवार देवता अभिषेक, महापूजन, मंडप प्रवेश, मंडप प्रतिष्ठा, मुख्य देवता स्थापन पूजन, कुमारिका पूजन, सुवासिनी पूजन आदी धार्मिक विधी पार पडले. यानंतर आरती करून उपस्थित भाविकांनी नैवेद्याचा लाभ घेतला. या सोहळ्याच्या प्रारंभाला गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच गांधीनगर येथील शिशा मुंडगा, हाडियेवाडी आणि शेटिये डोंगरीवाडीतील महिलांनी हिरव्या साड्या परिधान करून देवीची पूर्ण दिवस परिसरातील सेवा केली. आज पहिल्या दिवशी नैवेद्याची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आली होती. तर आलेल्या भाविकांसाठीची नीतकारी मित्रमंडळ शिरोडा यांच्या वतीनं मोफत दूध कोल्ड्रिंकचं वाटप करण्यात आलं. हा सहस्रचंडी अनुष्ठान सोहळा बारा मार्च पर्यंत असणार आहे. मंगळवारी अकरा मार्चला श्री स्वामी जगद्गुरू शंकराचार्य करवीरपीठ कोल्हापूर हे सोहळ्याला भेट देणार आहे. सकाळी दहा वाजता त्यांचा दर्शन सोहळा असणार आहे.
शिरोडा येथील श्रीदेवी माऊली देवस्थानचा सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळ्याला आज प्रारंभ झालेला आहे. मोठ्या उत्साहात आणि अनेक नागरिकांच्या उपस्थितीत या सोहळ्याला आज सकाळपासून सुरुवात झाली. खऱ्या अर्थाने काल तीन तीन तारीखला सायंकाळी श्री गणेशाची जी मूर्ती आहे ती वाजत गाजत अनेक भाविकांच्या उपस्थितीत, ग्रामस्थांच्या उपस्थितीत मंदिरात दाखल झाली. ढोल ताशा त्याचप्रमाणे वारकऱ्यांचे भजन या ठिकाणी या सर्वांच्या उपस्थितीत ही मूर्ती मंदिरात दाखल झाल्यानंतर आज खऱ्या अर्थाने या सहस्त्रचंडी अनुष्ठानला या मंदिरामध्ये सुरुवात झालेली आहे. पुरोहितांकरवी त्याचप्रमाणे या गाव या गावचे जे गावकर मंडळी आहेत, विश्वस्त आहेत, देवस्थान कमिटीचे सर्व सदस्य आहेत, त्याचप्रमाणे या सहस्त्रचंडी अनुष्ठानचे जे सर्व कार्यकारिणी आहे तसेच ग्रामस्थ आहे, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळा आज प्रारंभ झालेला आहे. पुढील बारा तारीखपर्यंत हा या ठिकाणी हा उत्सव चालणार आहे. यानिमित्त संपूर्ण शिरोडा गावामध्ये शिरोडा गाव सजवण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर संपूर्ण बाजारपेठेमध्ये पताका लावण्यात आलेले आहेत, विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. प्रत्येक घरामध्ये या ठिकाणी आकाशकंदील लावण्यात आलेले आहेत. म्हणजे दिवाळीसारखा हा जो सोहळा आहे तो साजरा शिरोडा गावामध्ये होतोय आणि गावामध्ये एक उत्साहाचे वातावरण आहे. अनेक प पै पाहुणे असतील किंवा या गावातले जे चाकरमानी असतील ते पुढील बारा दिवसांमध्ये या शिरोडा गावात दाखल होणार आहेत. या सोहळ्यासाठी आपली उपस्थिती दर्शवणार आहेत आणि श्रीदेवी माऊलीचं या ठिकाणी दर्शन घेणार आहेत. संपूर्ण शिरोडा गावात सुख, शांती, समृद्धी नांदावी, सर्व शिरोडावासीय ग्रामस्थ हे सुखी समाधानी राहावेत यासाठी हा सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळा जो आहे तो या श्रीदेवी माऊली देवस्थानच्या वतीने या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आलेले आहे. आणि संपूर्ण मंदिर परिसरात एक चोख नियोजन या देवस्थान किंवा सहस्त्रचंडी अनुष्ठानचे जे सर्व कार्यकारिणी आहे यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आज संपूर्णपणे या ठिकाणी जे धार्मिक विधी होते सुरुवातीचे ते संपन्न झालेले आहेत. त्याचप्रमाणे आरती झालेली आहे आणि आता महाप्रसाद या ठिकाणी सुद्धा भाविकांसाठी या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. एकंदरीत संपूर्ण या सहस्त्रचंडी अनुष्ठानचा विचार केला तर एक भक्तिमय वातावरण पुढील दहा दिवस जे आहे ते या गावात राहणार आहे. आणि स या पंचक्रोशीतील भाविक असतील किंवा या जिल्ह्यासहित इतर सुद्धा राज्यातील कोल्हापूर असेल, त्याचप्रमाणे गोवा राज्य असेल, तसेच मुंबई, पुणे असतील, चाकरमानी सुद्धा या सोहळ्याला भेटी देणार आहेत आणि श्रीदेवी माऊलीचं दर्शन घेणार आहेत. त्याचप्रमाणे आत्तासुद्धा आपण बघू शकतात भाविकांची ये जा ही सकाळपासून सुरूच आहे श्रीदेवी माऊलीचं दर्शन घेण्यासाठी. आणि आता महाप्रसाद सुरू झालेला आहे. महाप्रसादासाठी सुद्धा भाविकांनी या ठिकाणी आपली जी गर्दी आहे ती केलेली आहे आणि चोख नियोजन सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बरेचसे आपल्या सोबत या देवस्थानचे सुद्धा काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आज सुरुवात झालेली आहे या सोहळ्याला, कशा प्रकारे उत्साह आहे, काय सांगाल?
अति लोकांनी प्रतिसाद चांगल्या प्रकारचा राहिलेला आहे. सगळं लोक लोक भरपूर प्रमाणात, आम्हाला वाटलं एक दोन हजार येतील, पण जवळजवळ रोजच्या रोज चार हजार लोक आता प्रत्येक भाविक जमा होतोय. आता नैवेद्य आमच्या इकडे चालू झालेला आहे. सर्व भाविक आता नैवेद्याचा लाभ घेत आहेत. नंतर आता नैवेद्याचा लाभ झाल्यानंतर ओटीचा कार्यक्रम होणार आहे. ओटी भरण्याचे पूर्ण गावातून प्रत्येक गावातून प्रत्येक वेगवेगळ्या ओट्या आणणार आहेत. ते संध्याकाळी तीन ते पाच वाजेपर्यंत होईल. त्याच्यानंतर इथे आमचं कीर्तन होईल. कीर्तन झाल्यानंतर सहाच्या नंतर इकडे आमचं आरती, महाआरती होईल. महाआरती झाल्यानंतर रात्री आमचे मनोरंजनाचे असे कार्यक्रम ठेवले आहेत. ते रात्री न साडेनऊ ते रात्री बारापर्यंत हा कार्यक्रम पूर्ण होईल. असं
प्रत्येक प्रत्येक वाडीवार महिला आपल्या आम्हाला या आज दिसल्या आहेत. म्हणजे आज एक दोन तीन वाड्यांना या ठिकाणी महिला होत्या ज्या सेवा देवीची सेवा करण्यासाठी म्हणजे या ठिकाणचा महाप्रसाद असेल किंवा इतर कामं असतील, अशाच प्रकारे पूर्ण बारा दहा दिवस सुद्धा वाड्यातील महिला, याबद्दल काय सांगाल?
पूर्ण वाड्यातून आम्ही आमच्या कमिटीने पूर्ण नियोजन केलेलं आहे की असं प्रत्येक वाड्यातील महिलांनी प्रत्येक दिवशी प्रत्येक गोष्टीला म्हणजे महिलांचा सहभाग प्रत्येक कामासाठी किंवा कुठच्याही गोष्ट क करायची असेल तर महिलांनी भरपूर प्रमाणात त्यांना सांगितलेलं आहे. तशा प्रकारचा त्यांचा साथ आम्हाला मिळालेला आहे. प्रत्येक गोष्टीला ते आम्हाला सगळं विचारून सगळ्या गोष्टी करत राहतात.
निश्चितच अशा प्रकारे महिलांची सुद्धा मोठी साथ या संपूर्ण सोहळ्याला आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक वाडीतील महिला ज्या आहेत त्या पारंपरिक एक एका रंगाच्या साड्या नेसून प्रत्येक दिवशी आपल्याला या ठिकाणी देवीचं जे सेवा करताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला सुद्धा मोठ्या उत्साहात या ठिकाणी या सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळ्यामध्ये आपली सेवा बजावत आहेत. सा कॅमेरामॅन साहिल दहीबावकर सहित दीपेश परब, वेंगुर्ला. सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. तुम्ही सुद्धा या गावचे रहिवासी आहात, चाकरमानी आहात, काय सांगाल, कसं वाटतंय आणि संपूर्ण चाकरमान्यांच्या वतीने काय सांगाल?
चाकरमान्यांच्या मुंबईच्या वतीने खरोखर हा कार्यक्रम आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या माऊलीच्या देवळात आलेलो आहोत. या गावामध्ये सहस्त्रचंडिका पंधरा वर्षाने होत आहे. आता सर्वांचा सर्व आनंदी वातावरण आहे. सर्वजण बघितलं ना तुम्ही कसं एकदम कपडे वगैरे घालून वेगवेगळ्या पद्धतीने आलेले आहेत आणि ह्या ठिकाणी सर्वांना आनंदी राहण्यासाठी, सुखसमाधानासाठी हा सहस्त्रचंड कार्यक्रम घेतलेला आहे. त्यामध्ये आमचे राजन शिरोडकर असू दे, मयुरेश शिरोडकर असू दे, राजन गावडे असू दे, आमचे गावडे असू दे, हे सर्वांनी मेहनत करून सर्व गावातील लोक एकत्रित येऊन सर्व मिटिंग घेऊन सर्वांनी एकत्रच आणण्याचा प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी. आणि हा उत्साही कार्यक्रम सर्व पार पडतील बारा तारीखपर्यंत अशी माझी आशा बाळगतो. आणि आम्ही मुंबईकर पण बरेच जण या ठिकाणी त्यांची मुलं असतील, त्यांचे सर्व नाते असतील, हे बारा तारीखपर्यंत सर्वजण येणार आहेत आणि याचा लाभ घेणार आहेत. शतचंडिकाचा कार्यक्रम माऊलीचा आशीर्वाद घेण्यासाठी सर्वजण या ठिकाणी येणार आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.